जगात भारताला बौद्ध धर्मीय देश म्हणून ओळखतात, त्याचं पावित्र्य राखा, बौद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या या मुख्य मागणीकरता आज नांदेडच्या महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याजवळ पूज्य भदंत पय्याबोधी थेरो यांच्यासह आंबेडकरी नेते प्रफुल्लदादा सावंत, श्याम निलंगेकर, माधवदादा जमदाडे, सुरेश हाटकर, इंजिनियर भरतकुमार काणिंदे, KH Vanne, Yashwant Thorat यांच्या नेतृत्वात लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले होते. तसेच येत्या 9 मार्च रोजी सहयोगनगर येथील माता रमाई आंबेडकर बुद्ध विहारात पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी व्यापक स्वरूपाची बैठक आयोजित करण्यात आली असून बैठकीस बौद्ध अनुयायांनी उपस्थित राहण्याचे आवाहनही यावेळी आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तर नांदेड जिल्ह्यामध्ये महाबोधी महाविहार मुक्तीच्या निमित्ताने धरणे आंदोलनसुद्धा चालू आहेत, लाक्षणिक आंदोलनं चालू आहेत, वेगवेगळ्या ठिकाणावर मिटिंगा बैठका चालू आहेत. सहयोगनगर येथील बुद्धविहारामध्ये दिनांक 9 तारखेला ठीक 4 वाजता एका महाबैठकीचं आयोजन आदरणीय भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी संघटना व आंबेडकरी चळवळीतील नेते मंडळी व बौद्ध समाजाच्या वतीनं एक आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याही ठिकाणावर त्या बैठकीला हजारोच्या संख्येनं बौद्ध अनुयायांनी, उपासकांनी, उपासिकांनी उपस्थित राहावं. आणि जे बौद्धगया महाविहाराचा जो विषय सध्या चालू आहे, अनेक वर्षापासून बौद्धगया महाविहार हे मुक्त करण्यात यावं याच्यासाठी आंदोलन मागील अनेक वर्षापासून चालू आहे. परंतु बौद्धांचं हक्काचं ठिकाण, बुद्धाचं ज्ञानप्राप्तीचं ठिकाण, हे श्रद्धेचं ठिकाण जगभरातल्या बौद्धांचं असलेलं असतानाही त्या ठिकाणावर काही पंडे पुजारी अनेक वर्षापासून घुसून त्या ठिकाणावर जो काही दान स्वरूपामध्ये दान येत असतंय त्या दानाचा सुद्धा म्हणजे चांगल्या प्रकारे सदुपयोग होत आहे की नाही याबद्दल सुद्धा शंका आहे. महाबोधी महाविहार हे बौद्धांचं श्रद्धेचं ठिकाण आहे, त्या ठिकाणावरचा विकास होणं गरजेचं आहे. आणि 1949चा जो ॲक्ट आहे, भारतीय संविधान लागू झालं तेव्हापासून त्या ॲक्टचा काही संबंध येत नाही, परंतु तो ॲक्ट असेल तरी तो रद्द करण्यात यावा आणि ते सरळ बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात महाविहार देऊन बौद्धावर होणारा अन्याय अत्याचार केंद्र सरकारने या देशातल्या अन्याय करणाऱ्या लोकांनी हा थांबवावा.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आमच्या नांदेड शहरामध्ये महात्मा फुले पुतळे या ठिकाणी बुद्धगया मुक्ती आंदोलनाची सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणाहून एक नवीन दिशा ठरणार आहे. आणि आजच्या या आंदोलनाला भरपूर धरणे आंदोलनाला भरपूर असा मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. आमचे मार्गदर्शक भंत पया बोधीजी यांनी या आंदोलनाला मार्गदर्शन करणार आहेत आणि सर्व मान्यवर मंडळी आहेत. आणि 9 तारखेला एक व्यापक बैठक सहयोगनगर या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या महामोर्चाची तयारी आणि मग त्या ठिकाणी काय निर्णय होणार आहेत याकरिता सर्व उपासक उपासिका यांना म्हणजे सर्व समाजाला विनंती करण्यात येत आहे की 9 तारखेच्या 4 वाजताच्या बैठकीला आपण सर्व नांदेडकरांनी त्या ठिकाणी येऊन येणाऱ्या आंदोलनाची दिशा ठरवण्याकरिता सर्वांनी उपस्थित राहावे हीच विनंती करतो.
या भारत देशाला जगामध्ये बुद्धाचा भारत देश म्हणून बघितला जातो. हे सरकार, मोदीचं सरकार बुद्धाचं तत्त्वज्ञान संपवण्याचा प्रयत्न करतोय, त्याचे हे कारनामे आहेत. बुद्धगयेच्या व्यवस्थापन समितीवर ब्राह्मणांना बसून वर्चस्व करणारे हे तत्त्वज्ञान संपवण्याचा प्रयत्न केला तरी अशा मोदीच्या तत्त्वज्ञान 100 वेळेस बुद्धाच्या तत्त्वज्ञानाने फेकून टाकलेलं आहे. ते बुद्धाचे तत्त्वज्ञान सहजासहजी संपणार नाही. आम्ही त्या तत्त्वज्ञानाचे पाईक आहोत. नाही चालू देणार तुमचं त्या ठिकाणचं प्रशासन, हा संदेश देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी नांदेडवाडी बसलेले आहोत. जय भीम.
आज नांदेडमध्ये महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्याच्या परिसरामध्ये बुद्धगया येथील जे आंदोलन चालू आहे मुक्त करण्यासाठी बुद्धगया या हिंदूच्या तावडीतून, त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज नांदेड येथे हे बौद्ध समाजाच्या वतीने इथे लाक्षणिक धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे. या देशाचे पंतप्रधान देशाबाहेर जाऊन सर्व जगामध्ये छाती ठोकून ओरडत असतात की मैं बुद्ध के भूमी से आया हूँ, आणि तीच बुद्धभूमी जी सर्व बौद्धांना, जी बौद्धांची श्रद्धास्थान आहे, असं जिथे भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली त्या बुद्धगयेचं बुद्धविहार यांनी हिंदूच्या ताब्यात देऊन ठेवलेलं आहे. आज देशामध्ये कुठल्याही समाजाच्या जातीचे जे काही मंदिरं आहेत, मस्जिद आहेत, गुरुद्वारे आहेत, तिथं असं कुठलंही प्रकार नाही की त्या जातीच्या व्यतिरिक्त लोकांच्या हातामध्ये ते तिथलं जे काही व्यवस्थापन आहे ते दिलेलं आहे. पण हे एकमेव हे असं ठिकाण आहे की बुद्धगयेचं की जिथं त्यांनी त्यांच्या या व्यवस्थापन समितीमध्ये 5 हिंदूचे लोक आणि 4 बौद्धांचे ठेवलेले आहेत. याचा काय अर्थच नाही 4 लोकांना ठेवून. व्यवस्थापन समितीमध्ये त्यांनी जे 5 ठेवलेत, कुठलाही निर्णय घ्यायचा आता असता तो बहुसंख्येनं होतो आणि त्याप्रमाणे ते व्यवस्थापन चालते. म्हणून तिथं असलेले 4 बौद्ध काही कामाचे नाहीत. म्हणून सर्व भारतातल्या या बौद्ध धर्मियाच्या वतीनं हे जे आता बुद्धगयाचं बुद्धविहार मुक्त करण्यासाठी आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनानिमित्त नांदेडमध्ये त्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या 9 तारखेला सहयोगनगर येथील बुद्धविहारामध्ये संध्याकाळी 4 वाजता सर्व सांघिक विचार करून श्रद्धेय सर्व भिक्खूगण, सर्व आंबेडकरी चळवळीची संघटना, सर्व बौद्ध उपासक, बौद्ध महासभेचे सर्व सदस्य यांच्या सर्वांच्या विचारातून एक नांदेडमध्ये भव्य असा मोर्चा काढून या आंदोलनाला एक मोठी ताकद देण्यासाठी नांदेडवासी तयार झालेले आहेत.
नांदेडमध्ये होत असलेली ही लाक्षणिक बैठक आज अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी साजरी होत आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा जे बुद्धगयेमध्ये महाविहार बुद्धविहार मुक्त करा आणि तिथल्या भंतेच्या हवाली करा. पण आता महाराष्ट्रामधल्या तमाम बौद्धांना आणि तमाम सर्व जाती धर्माच्या लोकांना आव्हान करण्यासाठी ही बैठक आहे. आणि महाराष्ट्राचं लक्ष पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष नांदेडवर असते आणि ज्या ज्यावेळी नांदेडमध्ये बैठका लागतात किंवा नांदेडमध्ये क्रांत्या होतात तर महाराष्ट्र पेटत असते. म्हणून नांदेडमध्ये आता क्रांतीचे हे सर्व ऐकणे टेंबे पेटलेले आहेत. उद्या 9 तारखेला सहयोगनगर या ठिकाणी संध्याकाळी 5 वाजता एक व्यापक बैठक आहे. त्या बैठकीमध्ये सर्व आंबेडकरवादी आणि इतरही समाजाची लोक त्या ठिकाणी येणार आहेत. आणि महाविहार बुद्धगयेचं जे महाविहारामध्ये जे काही हिंदू लोकांनी त्या ठिकाणी कब्जा करून बसलेले आहेत तर ते मुक्त करण्यासाठी पण मी या भारतामधल्या तमाम समाजाला विनंती करतो, बाबरी मस्जिद त्यांनी तुम्हाला मुसलमानाला डावलून त्या ठिकाणी घेतली. उद्या शीख समाजाच्या त्या अमृतसरला सुद्धा हे हिंदू लोक किंवा इथला मोदी सरकार तर असंच षडयंत्र करून त्या ठिकाणी सुद्धा हे काहीतरी एक प्रकरण करणार आहे. म्हणून सर्व जाती धर्माच्या लोकांनी आता उठून उभा टाकावं आणि या मोदीनं आमचा बुद्धविहार, आमची बुद्धगया बौद्ध समाजाच्या हवाली हे म्हणजे संविधानिक पद्धतीनं किंवा माणुसकीनं अहिंसावादीनं देऊन टाकावं.